श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत सोमवारी सहा ऑक्टोंबरला असणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेबद्दल. कोणत्याही परिस्थितीत कोणत्या झाडाला स्पर्श करावा किंवा त्याच्यामुळं काय होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य कसं नष्ट होईल, ही आपण सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. kojagiri Poornima ही एक विशेष पौर्णिमा असते जी शरद ऋतूमध्ये येते आणि ती लक्ष्मी देवीची रात्र मानली जाते. या रात्री कोजागृती म्हणजे कोण जागे आहे असे विचारून लक्ष्मी देवी पृथ्वीवर भ्रमण करते आणि जो जागा असेल, भक्तिपूर्वक जो प्रार्थना करेल त्याच्यावर कृपा करते असे मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेला कोणत्या झाडाला स्पर्श करावा? कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी औषधी गुणधर्म असलेल्या काही विशिष्ट झाडांचा स्पर्श केल्यास आरोग्यासाठी लाभदायक मानले जाते. विशेषतः तुम्ही पारिजातक या झाडाचे फूल रात्री फुलते आणि सकाळी गळते. शरद पौर्णिमेला याचे विशेष महत्त्व आहे. याचा स्पर्श केल्यास आणि फुले लक्ष्मीला अर्पण केल्यास सौंदर्य, सुख, शांती आणि लक्ष्मी प्राप्ती होते असं मानलं जातं. त्यानंतर दुसरा आहे तुळस. तुळस देवीला अतिशय प्रिय आहे. या दिवशी तुळशीला स्पर्श करून पूजा करणे अधिक शुभ मानलं जातं. तुळशीसमोर दूध किंवा दूध सरबत अर्पण केल्यास ते अमृतासारखे मानले जाते. त्यामुळं तुम्ही तुळशीसमोर तुळशीला स्पर्श करून त्या तुळशीसमोर दूध किंवा दूध साखर अर्पण केल्यास अमृतासारखे दिवस येतील किंवा तुमचं दारिद्र्य वगैरे नष्ट होईल. तिसरा आहे बेल. बेल हा शिवाला प्रिय असून धार्मिक दृष्टिकोनातून अधिक प्रि पवित्र आहे. आता पाहूया झाडाला स्पर्श केल्याने पैसा येतो का? झाडाला स्पर्श केल्यामुळे थेट पैसा येत नाही, पण काही झाडांचा स्पर्श, पूजन व श्रद्धेने केलेली प्रार्थना हे एक आध्यात्मिक साधन आहे जे मनशांती, सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी समृद्धीला पोषक वातावरण निर्माण करू शकते. या गोष्टी धनप्राप्तीचा अप्रत्यक्ष मार्ग होऊ शकतात. तर असे का आहे? तर मग लोक झाडांना स्पर्श का करतात? तर भारतीय परंपरेनुसार नैसर्गिक गोष्टीमध्ये देवी शक्तींचा वास मानला जातो. विशेषतः कोजागिरी पौर्णिमेसारख्या शुभ रात्री देवी लक्ष्मीचे पूजन, चंद्रप्रकाशात औषधी गुणांचा लाभ, झाडांचे सकारात्मक स्पंदन हे आपल्याला धन, आरोग्य, समृद्धी आणि सौख्य मिळवण्यासाठी योग्य ऊर्जा देतं. तुळस हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. पूजेमुळं घरात सकारात्मक ऊर्जा आणि आर्थिक स्थैर्य. तसंच पारिजातक पारिजातकाची फुलं ही लक्ष्मीला प्रिय असतात. कोजागिरीच्या रात्री विशेष ही फुलं प्रभावी ठरतात. वेल हा बेल हा पवित्रता तसेच शिवविष्णू प लक्ष्मीचा वास असतो. तसेच आर्थिक अडचणी दूर करण्यास मदत होते. वैज्ञानिक आणि मानसिक दृष्टिकोनातून झाडाच्या सानिध्यात असणे म्हणजे नैसर्गिक सकारात्मक ऊर्जा घेणे. अशा दिवशी शांत चित्ताने प्रार्थना केली तर निर्णय क्षमता सुधारते आणि त्यामुळे पैसा कमवण्याच्या संधी अधिक चांगल्या प्रकारे ओळखता येतात. म्हणजे तुमच्याकडे प्रत्यक्ष पैसा येणार नाही, म्हणजे एका रात्रीत तर पैसा येणार नाही, पण ह्या ह्या संधी पैसा कमवण्याच्या अधिक चांगल्या प्रकारे ओळखता येतात. जसं की ह्या झाडांना स्पर्श केल्यानं तुमचं दुःख दारिद्र्य नष्ट होऊ शकतं आणि पैसा कमवण्याच्या संधी अधिक चांगल्या प्रकारे ओळखता येतात. झाडाला स्पर्श केल्याने थेट पैशांचा वर्षाव होणार नाही, पण शुभ मुहूर्तावर तुळस, पारिजातक तसंच बेल अशा झाडांना श्रद्धेने स्पर्श करून प्रार्थना केल्यास मनशांती, सकारात्मक ऊर्जा आणि देवकृपेच्या माध्यमातून पैशासंबंधी अडचणी दूर होण्यास मदत होऊ शकते. म्हणजे कोजागिरी पौर्णिमेसारख्या शुभरात्री देवी लक्ष्मीची पूजन चंद्रप्रकाशात औषधी गुणांचा लाभ, झाडांचे सकारात्मक स्पंदन हे आपल्याला धन, आरोग्य, समृद्धी आणि सौख्य मिळवण्यासाठी योग्य ऊर्जा देते. तसंच लक तुळस म्हणा किंवा पारिजातक किंवा बेल हे पवित्रता तसेच ऊर्ज सकारात्मक ऊर्जा किंवा पारिजातकाची फुलं ही लक्ष्मीला प्रिय असतात. त्याच्यामुळे ह्याच्यामुळं आपल्याला मनशांती, सकारात्मक ऊर्जा आणि देवकृपेच्या कृपेच्या माध्यमातून पैशासंबंधी अडचणी दूर होतात, दूर होण्यास खूप मदत होऊ शकते. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. माझ्या चॅनलवरती आज तुम्ही प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.